अबोली या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागामध्ये अबोली सांगत असते, सर तुम्ही एक काम करा बरं, तुम्हाला राघूला घरी ठेवायचं आहे ना, मग मला खुर्चीला बांधून ठेवा, जेणेकरून तू राघूला कोणतंही टेन्शन असणार नाही. यावरती आता इकडे अंकुश म्हणतो, वेड लागले का तुला, असं मी तुला खुर्चीला बांधून नाही जाऊ शकत. तितक्यात हा सगळा गोंधळ ऐकून रमा, राघू आणि आजी तिकडे येतात. काय चाललंय काय चाललंय असं विचारलं असता अबोली सांगते, मी सरांना सांगत आहे की जर का तुम्हाला सगळ्यांना बाहेर जायचं आहे आणि राघूला इकडे ठेवायचंच आहे तर तुम्ही एक काम करा, तुम्ही ना मला इकडे बांधून ठेवा असं मी सरांना सांगते. अंकुश म्हणतो, अबोली तुला वेड लागले का, मी तुला असं बांधून ठेवू शकत नाही. अबोली म्हणते, ऐका ना, याच्याने काय नुकसान होणार आहे, तुम्ही आता एकदा बाहेर गेलात आणि दार बंद केलं की मी आतमध्ये बेडरूममध्ये आणि राघू हॉलमध्ये राहील ना. रमाला आठवतं अबोलीचं खरं रूप, ज्या वेळेला अबोलीने राघूची मान धरलेली असते ते सगळं आठवतं आणि रमा म्हणते, हे बघ अंकुश, मला असं वाटतंय अबोली बोलते ना ते आपण करूया ना, म्हणजे आपल्याला पण टेन्शन नाही. हो नाही करता करता अंकुश या सगळ्या गोष्टीला तयार होतो आणि अखेर अबोलीला बांधतो. बांधताना तो म्हणतो, मला हे काही पटलेलं नाही आहे अबोली, तुझं वागणं मला खरंच पटत नाही आहे, एवढा स्वतःला त्रास करून का घेतेस, असं म्हणत आता अंकुश, आजी आणि रमा हे तिघंजणं अबोलीने ज्या ठिकाणी सांगितलेलं असतं त्या ठिकाणी जायला निघतात. अबोली विचार करते, आता बहुरूप्याची यायची वेळ झालेली आहे. खरं तर राघूला इथे ठेवून मी खूप मोठा गोंधळच केलाय, पण सर ऐकतच नाहीत ना, राघू इकडे नसती ना तर काही प्रॉब्लेमच आला नसता, असा विचार करत अबोली आता बहुरूप्याची वाट पाहत असते. तोपर्यंत इकडे राघू बाहेर असते, ती थोडीशी घाबरलेलीच असते, कारण अबोलीचं आधीचं रूप तिने पाहिलेलं असतं, त्यामुळे तिला थोडं टेन्शन आलेलं असतं की वहिनीने आत्ता जर काही केलं तर घरामध्ये कुणीच नाही आहे माझी मदत करायला, काय करता येईल असा विचार करत राघू अडून अडून अबोलीकडे पाहतच असते. अबोली विचार करते, आता कोणत्याही क्षणी बहुरूपी येईल, पण खरंच राघू इकडे असल्यामुळे त्याने काही गडबड नाही केली म्हणजे मिळवलं. आणि अखेर बहुरूप्याची एंट्री होते. बहुरूपी आता मात्र इकडे चाळीमध्ये एंटर करतो आणि त्यावेळेला तो एंटर करताना नेहमीची ट्रिक वापरतो, ती म्हणजे चाळीमधले लाईट्स ऑन ऑफ करणं. चाळीमधले लाईट्स ऑन ऑफ करायच्या वेळेला आता मात्र बहुरूपी तिकडे येतो आणि बहुरूपी आत एंटर करतो. बहुरूप्याने आत एंट्री केल्यावरती अबोली म्हणते, तू इकडे आलासच ना. आता अबोली राघूला आवाज देते, राघू लवकर आत ये आणि मला सोडव, राघू लवकर आत ये आणि मला सोडव, असं म्हणत अबोली आता राघूला आत यायला सांगते. राघू आत येते आणि वहिनी काय होतंय तुला, वहिनी काय होतंय तुला असं म्हणायला लागते. तितक्यात मागून बहुरूपी एंटर झालेला असतो. बहुरूप्याची एंट्री बघून आता थोडीशी गडबडलेली अबोली राघूच्या डोक्यामध्ये बहुरूपी ज्या वेळेला एक मोठं हत्यार टाकून तिच्या डोक्यावरती वार करत असतो तेव्हा नेमकी ती आता राघूला ढकलते आणि बहुरूप्याचा वार वाचवते. बहुरूप्याचा वार तर अबोलीने वाचवलेला असतो, पण बहुरूप्याचा वार वाचवण्याच्या नादामध्ये तिने राघूला ढकललेलं असतं आणि राघू आता खाली कोसळते, तिच्या डोक्याला मार लागतो, राघू खाली कोसळून खाली पडते आणि बेशुद्ध होते. त्यामुळे आता जो समोर प्रकार चाललाय तो राघूला काही दिसत नसतो. मग बहुरूपी लाईट्स ऑन करतो आणि म्हणतो, अबोली काय केलंस तू हे? स्वतःच्याच हाताने तू ना तुझा संसार उद्ध्वस्त करायला निघालेली आहेस. म्हणजे काय बोललीस तू ते चाळीसमोर की मी एक चांगला नट नाही आहे? काय गं, तुला अभिनयामधलं काय कळलं? तू एक वेळ माझा अपमान केला असतास ना तरी मला चाललं असतं, पण माझ्या अभिनयाचा, माझ्या नाटकाचा, माझ्या स्किलचा तू अपमान केलायस. काय कळतं गं तुला? ही बघ, ही सर्टिफिकेट बघ, असं म्हणत बहुरूप्याने आणलेली सगळी सर्टिफिकेट तो अबोलीला दाखवतो. आणि तू माझ्या अभिनयाच्या स्किलवरती बोट ठेवलंस ते मी कधीच सहन करू शकणार नाही. मला मारलंस, मला काही बोललीस तरी ठीक आहे, पण हे कसं करू शकलीस? तुला कसं माहिती आहे मी कसा नट आहे ते? मी किती श्रेष्ठ नट आहे हे मला माहिती आहे, आणि तू मला सगळ्या चाळीसमोर एक टुच्चा नट म्हणून बोललीस. तुझी हिंमत कशी झाली अबोली? आणि तुला माझ्या अभिनयाचा कस माहीत नाही आहे का? या घरात घुसण्यापासून, वेगवेगळी रूपं घेण्यापासून, अंकुशला किडनॅप करण्यापासून ते परमजीत सिंग म्हणून मी इथे आलो, तुला वेड्याच्या इस्पितळात पाठवण्यापर्यंत मी सगळी नाटकं केली, तरीसुद्धा तुला असं वाटतंय की मी एक टुच्चा कलाकार आहे, असं म्हणत तो अबोलीवरती प्रेशर आणत तिला खूप काही बोलत असतो. अबोली म्हणते, हो तर मला सगळंच माहिती आहे, पण हा सुद्धा माझा डाव होता. तुला काय वाटलं तुझ्या या अभिनयाला मी भुलले का? तुझा अभिनय याचे पण खोटा ठरला, तुझा अभिनय इथे पण चुकीचा ठरला. तुला कळतंय का? तुला कळत नाही आहे कारण तू भूत नाही आहेस हे मी आधीच ओळखलं होतं. मला आधीच कळलेलं होतं की तू भूत नाही आहेस, कारण ज्या वेळेला तू ना इकडे आलास तेव्हा मी तुझ्यावरती चाकूने वार केला होता आणि त्याच वेळेला चाकूने ज्या वेळेला तुझ्यावरती वार केला तेव्हाच मला कळलं होतं की तू भूत नाही आहेस, कारण त्या चाकूला रक्त लागलं होतं. चाकूला लागलेल्या रक्तामुळे मी ओळखलं की तू भूत नाही आहेस आणि त्यामुळे तुला तुझ्या बिळातून बाहेर काढण्यासाठी मी ही ॲक्टिंग केली. तुला असं वाटत असेल की आपण इकडे आलोय म्हणजे आपण स्वतःहून आलोय, तर नाही, मी तुला इकडे आणलेलं आहे. तुला बिळातून बाहेर काढण्यासाठी केलेला डाव माझा यशस्वी झालेला आहे आणि तू इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहेस. तू आता फक्त आणि फक्त माझा मोहरा बनलेला आहेस, कारण मला कळलेलं होतं की तू भूत नाहीस, पण तुला इथपर्यंत आणायचं कसं यासाठी मी हे सगळं केलंय. यावरती बहुरूपी अधिकच चिडतो आणि अबोली, हे सगळं तुला खूप महागात पडेल. तू माझ्या नाटकाचा अपमान केलास, मला इकडे बोलवलंस, आता तुला काय वाटलं मी तुला सोडेन का? असं म्हणत तो आता राघूला किचनमध्ये आणतो आणि म्हणतो याचा बदला मी घेणार. आणि तो आता राघूला किचनमध्ये आणल्यावरती तो किचनमध्ये रॉकेलचा ड्रम घेतो. रॉकेलचा ड्रम घेऊन तो आता त्या रॉकेलच्या ड्रम राघूच्या भोवती पसरतो. रॉकेलचा ड्रम राघूच्या भोवती पसरल्यावरती आता मात्र इकडे अबोली घाबरते. अबोली त्याला ओरडून ओरडून सांगत असते, राघूला काही करू नकोस. मग आपले हातपाय सोडवून अबोली बाहेर येण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत त्या बहुरूप्याने आजूबाजूला रॉकेल ओतून टाकलेलं असतं. आजूबाजूला रॉकेल ओतल्यावरती तो माचीसची पेडी पेटी घेतो आणि आता आग लावण्यासाठी निघतो. तितक्यात अबोली आपले हातपाय सोडवते. हातपाय सोडवून अबोली आता बाहेर येते. अबोली बाहेर आल्यावरती इकडे त्याच्या हातामधून ती मॅचबॉक्स काढून घेते आणि आता बहुरूप्याला धक्का देते. बहुरूप्याला धक्का दिल्यावरती आता बहुरूपी तिकडून पळून जातो. तोपर्यंत अबोली राघू राघू उठ ना असं म्हणायला लागते. राघू उठते खरी, पण राघू समोर पाहते तर काय, तिला आपल्या आजूबाजूला सगळीकडे रॉकेल पसरलेलं दिसत असतं आणि या रॉकेलमध्ये आपण पडलोय, वहिनीच्या हातामध्ये माचीस आहे हे सगळं पाहिल्यावरती ती गैरसमजच करून घेते. ती इकडे तिकडे पाहते आणि वहिनी वहिनी तू काय करते आहेस, वहिनी तू काय करते आहेस असं म्हणत ती अबोलीवरती संशय घ्यायला लागते. अबोली म्हणते राघू राघू तू ठीक आहेस ना? यावरती राघू म्हणते वहिनी तू काय करतेस, तू माचीस पेटी घेऊन मला आग लावायला निघाली होतीस, वहिनी तू मला मारायला निघाली होतीस असं म्हणत राघू गैरसमज करून घेते. हा सगळा प्रकार चालू असताना आता अंकुश, रमा आणि आता आजी जे बाहेर गेलेले असतात ते येतात. मग मात्र घरात काय प्रकार चाललाय, राघू इतकी का घाबरले, वहिनी लांब हो लांब हो असं का म्हणते आहे हे कुणालाच काही कळत नाही. त्यावेळेला रमा म्हणते काय झालं अगं राघू तू इतकी का घाबरलेस? राघू म्हणते वहिनीने मला मारण्याचा प्रयत्न केला. त्यावरती रमा म्हणते काय? अंकुश म्हणतो अबोली काय बोलते ही? अबोली म्हणते अगं रमा, राघू तू विचार करतेस ना तसं काहीच नाही आहे, तू चुकीचा समज करून घेतलायस. राघू म्हणते नाही, मी ना बाहेर होते तेव्हा वहिनीने मला बोलवलं की मला आतमध्ये सोडायला ये, मला आतमध्ये सोडायला ये म्हणून मी आत गेले तर वहिनीला मी सोडवत होते तर हिने माझ्या डोक्यावरती वार केला, मला ढकललं आणि खाली पाडलं. खाली पाडल्यावरती मी बेशुद्ध होते, पण ज्या वेळेला मला शुद्ध आली ना त्यावेळेला मी पाहिलं की वहिनी आहे ना ही माझ्याभोवती रॉकेल पसरून होती आणि हातामध्ये माचीस होती. आता याचा मी काय अर्थ काढू असं म्हणत राघू आता सगळ्यांना घडलेला प्रकार ओरडून ओरडून सांगत असते. आता अंकुशला धक्काच बसतो. अबोली म्हणते सर ऐका ना, मी खरंच काही नाही केलेलं आहे, पण आता समोर दिसणारं दृश्य हेच सांगत असतं की अबोलीच या सगळ्यामध्ये दोषी आहे. त्यामुळे आता अबोलीवरती कोणीही विश्वास ठेवायला काही तयार नसतं. त्यावरती अंकुश म्हणतो अबोली शांत बस, आत्तापर्यंत मी तुला समजून घेत होतो पण आज जे तू वागलीस ना अबोली हे खूप चुकीचं आहे असं म्हणत अंकुश तिला आता पाहतो. अबोली म्हणते सर ऐका तरी, मला जे बोलायचं आहे ते तुम्ही ऐकून घ्या, खरंच या सगळ्यामध्ये माझा काही हात नाही आहे. आता अबोली ओरडून ओरडून सांगत असते, पण राघूचं बोलणं सुद्धा सगळ्यांना पटत असतं कारण समोरचे पुरावे राघूच्या बाजूने असतात. रमाला मोठा धक्का बसतो. याआधी सुद्धा अबोलीने राघूला मान धरून मारण्याचा प्रयत्न केला हे समजलेलं असतं. मग अंकुश म्हणतो बरोबर आहे, सगळे म्हणतात तेच बरोबर आहे, तुला खोलीतच बंद करून ठेवायला पाहिजे असं म्हणत अंकुश अबोलीला खोलीमध्ये बंद करून ठेवण्यासाठी येतो. अबोली म्हणते सर माझं ऐका, तो बहुरूपी आला होता, बहुरूपी जिवंत आहे, तुम्हाला समजत नाहीये गोष्टी कशा आहेत त्या. अंकुश म्हणतो काय आहेत गोष्टी, तू समजून सांग. यावरती अबोली म्हणते सर त्या दिवशी तुम्ही सांगितलं ना त्याचप्रमाणे मी केलं होतं. सगळेजण बाहेरून हे ऐकत असतात, पण आता मात्र अबोली अंकुशला एकट्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते. मग अबोली सांगते की बहुरूपी जिवंत आहे, त्या बहुरूप्याने इकडे येऊन माझ्यावरती ज्यावेळेला हल्ला केला ना तेव्हा मी चाकूने त्याच्यावरती सर वार केला होता असं म्हणत अबोली आता अंकुशला सगळं सत्य सांगते आणि सांगते त्यावेळेला मी त्याच्यावरती चाकूने वार केला आणि त्या चाकूला रक्त लागलं होतं. अंकुश म्हणतो काय, कसं शक्य आहे हे, बहुरूपी तर मेलेला आहे ना. अबोली म्हणते नाही सर, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते की बहुरूपी जिवंत आहे. मी पण आत्तापर्यंत हे समजत होते की हा माझा भास आहे, मला काहीतरी भास होत आहेत म्हणून हे सगळं घडतंय, पण तुम्ही मला सांगितलं होतं ना की बहुरूपी जेव्हा दिसेल तेव्हा घाबरू नकोस, तर त्याच्या अंगावरती चाकूने वार कर. सर मी तेच केलं, मी त्याच्या अंगावरती वार केलं, चाकूला रक्त लागलं आणि म्हणून बहुरूप्याला बाहेर काढण्यासाठी मी चाळीसमोर ही ॲक्टिंग केली होती. अंकुश म्हणतो काय? यावरती अबोली म्हणते हो सर, मी ॲक्टिंग केली, त्याच्या अभिनयाला काहीतरी बडबडले आणि तो मग इकडे माझ्या समोर आला आणि तो भूत नाही तो माणूस आहे हे सत्य समोर आलेलं आहे.
अंकुश म्हणतो, काय बोलतेस तू अबोली? अबोली म्हणते, हो सर, आणि तुम्हाला सांगू का, मी विचित्र अशी वागते ना, त्या दिवशी राघुवरती हल्ला केला किंवा घरामध्ये विचित्र वागते, हे सगळं त्या बदललेल्या औषधामुळे आहे. म्हणजे ती औषधं जी मला दिली होती ना डॉक्टरांनी, त्यामुळे मी अशी वागते. आणि या सगळ्याचे माझ्याकडे सर्टिफिकेट आहेत, कारण ती औषधं मी लॅबमध्ये टेस्टला दिली होती आणि लॅबमधून ते रिपोर्ट आलेले आहेत. अंकुश म्हणतो, हे जर खरं असेल ना अबोली, तर ही खूप गंभीर बाब आहे. मला ते रिपोर्ट पाहायला पाहिजे. ते रिपोर्ट पाहून आपण मग सत्य समजूया. आता अबोलीने अंकुशला सगळं सत्य सांगितलेलं असतं, बहुरुप्याच्या सत्यापर्यंत नेऊन पोहोचवलेलं असतं, पुरावे हातामध्ये असतात. आता अंकुश आणि अबोली मिळून बहुरुप्याचा काय खेळ चाललाय आणि अंकुशने त्याला जर अग्नी दिला होता तर बहुरूपी जिवंत राहिला कसा, हे सत्य काय आहे, याच्यामध्ये घरातलं कोण इन्व्हॉल्व आहे, कारण घरातलं कोणी इन्व्हॉल्व असल्याशिवाय इतकं मोठं कारस्थान होऊच शकत नाही. हे सगळं आता मात्र आपल्याला येणाऱ्या काही भागातच कळणार आहे.